Hello guys, good morning, welcome to my YouTube channel. Blog करायचा विषय असा आहे काय, चला करंजीला मामाकडं, कारण मामाचा ॲक्सिडेंट झाला आहे. 2 दिवस झाले ॲक्सिडेंट झाला, आज बघायला चाललो आहे. मम्मी पप्पा सगळे तिकडे गेल्यावर दाखवतो. गाईज, ते मामाला खाऊ घ्यायला आलोय.
हे घेऊ काय?
घे. केक बिक पण घेतलं. मला सांगितलं, मला तर बघायला असेल तर बियर घेऊन ये. त्या बियरचं इथलं शॉपच बंद आहे. खावायला घेतलं.
हे आमचं विहान.
यो विहान.
विहान असं करू, असं करू, असं करू.
चलतच का आमच्या मामाकडं? चल खड्ड्यान पवाला.
पार्टी आहे पार्टी.
नाही पाठी मामाचं बघायचं.
अरे मामासला बघायला चाललोय, खावा बिवायला घेतलंय.
मामाला.
काय आला मामाला?
त्या ठोकला ते.
काहीच आम्ही आता पोहोचलो मामाकडे. गेट उघडलाय. नाही, जी आहे नुसतं आई ना आई करतय. आई हाय, गेट उघडतय. ए, गेली नाही. मला घराजवळ गेला दाखवते सगळं. थांबा, खावा बिवायला घेतलाय. गाईज, मामाला बघायला आलो आणि मामाच घरात नाही. आणि तिथं आमची चिखल.
चपला का, चपला का, बुट का.
आणि मामाच नाही, मामाला बघायला आलोय ना. काय?
मामा गेला, आमच्या मामाला बघायला, दुसऱ्या मामाला.
दुसरे मामाला बघायला गेलाय. दोघा जरा पडली गाडीवरची. काय काही जावयाची फुल सोय. आम्हाला इथं कोरीच्या दिली आणि जावयाला लिंबू सरबत बोलत. जावयाला लिंबू सरबत केलंय. ए जियांश, आम्ही तुम्हाला घेऊ का ब्लॉगमध्ये? अरे आलेला चाय पिवायला बसलो, चाय ब्लॅक टी. आणि आमची मामाशी पोर, ती पण जरा आजारी आहे. काय आलाय?
पोट दुखते चिकन.
अजून?
उलटी होतंय.
बस काय नाही, पवाला जावाचं आहे नंतर खड्ड्यान, मग बरी होशील.
होय, आताच पोट जरा
बरं झालंय. हा, मग आणि यो पण नुसतं हिंडतंय. गाईज, चहा बी पिला, पण मामीसने एक गोष्ट काम करायला सांगितलंय म्हणा. काय सांगा, काय ग मामी? चिकन कर बोलते, तू बोलतय. असं भाचीसला आल्याला काम करायला लावला.
आम्हाला आवडते ना जिनिताच्या हातातला म्हणून.
माझ्याच आवडते, म्हणजे मी चांगला बनवते याचा अर्थ. पहिले तर सगळा म्हणजे चुलीवर करते, आज बी गॅसवर नाही. सगळा म्हणजे कांदा बिंदा सगळा कापून रेडी ठेवलाय, फक्त फोडणी देवाची बाकी आहे. मग ती पण देवाची ना तुम्ही.
नको, तुझ्या हातचा आम्हाला खायचं नाही ना, आमचा उपवास आहे.
उपवास आहे आमचं नाही. तर आता फोडणी बिडणी ते दाखवतील मामी थोडासा करतोय. आम्हालाच खावायचं आहे ना, त्यांचा उपवास आहे मंगळवार, म्हणजे आता आम्हालाच करायला लागेल.
काय असतात मॅक्शा घातलेल्या बघा अशा. तर मी आलो तर लगेच ड्रेस, मला माहिती आहे ही घेईल डायरेक्ट मॅक्शी होतो मॅक्शी काय. काही सगळा बघा रेडी केला आहे.
बाय, व्हिडिओ स्टार्ट केलीस काय?
हा, आणि इथं टोप बी गरम कर हो, आणि इथं टोप गरम करत ठेवलाय. आणि या मोठ्या मामी त्या पण मॅक्शीवर होत्या, आता ड्रेस घातलाय. <laughs> सगळ्या मॅक्शीवर होत्या.
काय
मग चिकन तुम्ही करा आज.
या पण सांगितलं नाही, आज भाची आले ना तर तिच्या हातचा खायचा आहे.
माझ्याच खाशीव का? काय उपास आहे?
खाईल.
तुम्ही काय खाणार नाही, तुमचा उपास आहे.
हो, आज माझा उपवास आहे.
मग नुसतंच बघा बोलल्या खाईल असं का?
मस्ती केली.
इकडं मस्त शेत इथं दाखवता मामासांची किती काय आहेत, हिस्सा देणार आहेत मला वेगळा जास्त.
हो मग
लाडकी आहे ना
अजून एक आहे.
ती पण आहे, आम्ही दोघीच आहो.
हो,
मग दोनच भाचीसांना काय होतं देवाला?
तुम्ही बघू शकता इथे पण
काय
तुम्हाला दोघींना आणि आमच्या भाच्यासला देऊ.
असं कसं आम्ही दोघी जरी भांडून घेऊ, भांडून तुमची इथून. आता चिकन करताय नाही तर बरं आताच हिस्स्याचं भांडण व्हायचा. आणि इथं शिरा बिराली लावली.
ताणे आलेले, ताणे आलेले आहेत.
ताणे आलेले आहेत का?
अच्छा, कोणता खराब आहे,
एवढा एवढा पण शुद्ध नका बोलू, जाऊ दे, आपली भाषा आहे ती दाखवायची कशी बोलता होती.
अशीच आहे.
कावला बघा लव्य. काहीच चिकन करते मी, मामी जवळ देतोय व्हिडिओ. थोडासाच बोलू दाखवा, जास्त दाखवू नका. परत कोणाला चिकन विकन आवडला तर परत ऑर्डर येईल मला, असं नका काय होऊ दे.
ऑर्डर येते, मेकअपची ऑर्डर आणि चिकनची ऑर्डर.
मेकअपची ऑर्डर द्या, तसं काय नाही, पण या असं बनवायला नका सांगू.
मामीसांनी कामाला लावलेली आहे बाकीचं.
आले आले आधीच बोलताय चिकन करायचं आहे बोलते तुला बोलतोय. चिकनला काय लावलेलं अगोदर?
मेकअपच नको वाटत.
गाईस चिकन बिकन असं आदवून झालंय, वाफेवर ठेवलाय. आणि मामी काय बोलशील? खड्डा
चिकन तर मस्त केलेलं आहे तिने, वास पण मस्त सुटलाय. तर खाल्यावर समजेल कसा झालाय.
आणि आपला खड्डा बिड्डा भरलाय का नाही?
नाही अजून पाऊसच नाही तर खड्डा काय भरणार?
स्पेशल मी मेन म्हणजे पवासाठी आलतो, कपडे बिपडे पण आणलेलं पवा.
खड्डा खड्डा भरायला 2-3 दिवस पाणी भरपूर पाहिजे तर तो खड्डा भरणार.
अजून लवे नाही आले, लवे आला का आम्ही जाऊ तिकडं.
ते पाठीमागे खड्डा आहे, तर 2-3 दिवस सतत पाऊस पडला ना का तो भरतो, मग त्याच्यात आम्ही मस्त एन्जॉय करायला जातो.
पाठी दाखवायला भरतो, एन्जॉय करतो. ब्लॉग आपला येईल नंतर, तो काढू आपण सगळी पवतावती.
हो, सर्व भरपूर मोठी फॅमिली आहे.
दरवेळेस दरवेळेस पोहता शेता बिता पण आहे, तुम्हाला शेतं पण दाखवते, थांबा. तो बॅक कॅमेरा बघा, ही आमची सर्व शेतं मामाशींची. ही यंदा लावलीच नाहीत ना,
नाही, यंदा नाही लावली, पाऊसच नाही.
यंदा नाही लावली कारण नाही काय परवडत, काय करायचं, काय बोलशील, मजुरी वाढली, त्यापेक्षा बोलते विकतचं आणून खावाचा बोलते.
हो, मजुरी वाढली.
काय शेताबिताची करायचं इकडं तिकडं, तो शेत आहे तिकडचा, तिकडं पण आहेत ना दुसरी, यो वेगळ्या काकासा म्हणजे आमची ना
हो, छोट्या काकांचा.
छोट्या काकाचा. ती आमची शेत. अजून घराची पाटी पण आहेत. काय बोलशील, तिकडे खड्डा दाखवायला जाऊ ना, नाही लवेल उदे तो मार खाईल तर मला मार खावायला लागेल.
हो, चला जाऊया. हो, मग चालेल, येऊ दे. अजून ट्युशनवरून यायला त्याला 10 मिनटं आहेत.
तो मेन मेन माणूस आहे. हां, मग तो आला का जाऊ पाटी आपण खड्डा दाखवायला, तसे चिकन पण होईल आपला.
चालेल. हो,
मला लव्यालाच द्यायला लागेल टेस्ट करायला. तुमचा आज उपास आहे
माझा तर उपास आहे, थोडासा काढून ठेवते मी उद्याला, उद्या टेस्ट करेन कसा झालाय.
मग. चालेल चालेल चालेल. ही बघा आमची भटक भवानी नुसती इकडे तिकडे हिंटा, इकडे आली का इकडची तिकडे, तिकडची इकडची.
मग माहेरी आल्यावर एन्जॉय.
काय एन्जॉय, रोजची पाठवली ना तर रोजची इकडे येईल. आता त्या दिवशी चालती, आता परत आली आमच्यासोबत.
मग इकडचं वातावरणच चांगलं आहे ना.
ती बघ कंटाळा तर मग राहा इथे येऊन, इथे येऊन राहा, बरं होईल.
हाय गाईस,
गाईस
फिरून आलेले आहे.
ही लाडकी माझी भाऊजास आणि ती 2 नंबरची तिकडे आहे.
हो,
तिकडं ना, ती तिकडं घरात आहे.
घरात आहे का? घरात आहे.
मग गाईज आमचा मेन माणूस आलाय, त्याची मगापासून मी वाट बघतो होतो, तो आत्ता आलेला आहे. गाईज कसं वाटलं तुला सरप्राईज आज मी आलो?
अरे भाई लय भारी वाटलं. आता ट्युशनशी आलोय आणि हिला बघितल्यावर लय खुशी झालेली आहे. आणि बाबा ती बघ जुते आलंय.
सरप्राईज इथं माहित आपण फोटो काढू, थंबनेलला टाकायला होईल ना तो फोटो.
हे आहे का?
मग आता आपण खड्डा बिड्डा दाखवायचं तिकडं. मी चिकन बनवला
चल पावाला जायचं आपल्याला.
आणि एक अजून एक आलाय. गाईज चिकन झालेलं आहे रेडी. मामीनी सगळा त्याच्यात खोबरा टाकलाय ना, सुका खोबरा टाकलाय, अजून चिकन मसाला राहिलेला तो टाकला असं झाल्यावर.
खोबरा, चिकन मसाला.
तर टेस्ट करूनच समजेल कसं झालंय मामाचं आल्यावर. काय यांचा उपास आहे, खावायला भेटत. चुलीवरनं उतरवून इथं आणलाय आता मला. गाईज तर आम्ही आता खड्डा बघायला आलोय, पाटी लवेला घेऊन आले. मामीच नाही आली, मामीच काम करते.
पाणी पाणी शेतात.
किती चिखल आहे ना.
आणि व्ह्यू बघा, व्ह्यू. ही सगळी शेतं, काहीच नाही लावली, भाजी पण नाही यंदा लावली, काय नाही. नाही तर दरवेळेस मस्त मस्त.
इथं बघ किती ग्रास आहे.
इथं मन देऊल आहे.
पाय बघ किती खाली चाललाय. हे बघ इथं बघ.
आम्ही डोंगरा विगरण पण जातो. काय लव्या?
मग उभी नवीन स्टँड मागवला तिने आमचे कॅमेरा पकडायचा.
माहीत आहे. अरे बाबा, एवढी सारींशी.
हा, मी इथे ग्रास तोडते.
तिकडे खड्डा आहे, तो तुम्हाला दाखवतोय. भरलेला नाही. लव्या आलता तो बोलते अर्धाच भरलाय.
भरलाय पण जरा पाणी हे झालंय.
खदूल पाणी आहे, तो वावता पाणी होईल ना तेव्हा. गाईच खड्डा भरलाय, पण अजून भरायला पाहिजे, कारण पाणी तो घाण झालाय असं. इथून सगळं पाण्याचं वावतंय होईल ना तेव्हा तो चांगला येईल. म्हणून साफ पण करायला लागेल सर्व. आणि तिकडनं पाणी येते, तिथं झरा आहे. इथे एक आहे. आता नाही तर पाऊस पडायला पाहिजे होता ना बच्चा. काय?
मी पण पोहते काही.
ई मला नाही पोहता येत काहीच, हिला पोहता नाही येते एवढीशी असून. याला येतोय, तुला येते पोहता ना?
आता उडी जाईन हे बघ.
नको, आता नको टाकूस, जाऊ दे. विपुल आल्यावर टाक, तो भाड्याला गेलाय विपुल.
अर्धा आले. फुल यायला पाहिजे.
तो आला बघू, पाऊल तर पाहू आपण.
संडेला पोहायचा.
पाणी आहे तसं चांगला.
कधी?
संडे.
संडेला मी नाही, मी चालू फिरायला.
कुठं?
एकविरेला. मग फिरतीवरच आहे. काय लव्या?
तर मी पण येतो. आत्ताच गडावर गेलेलीस ना तू?
चल आता उद्या पण चालू आहे. काहीच खड्डा बिड्डा बघितलाय, पण काय पाणी लय घाण आहे.
पाणी लय घाण आहे, पावाचं तर आत्ताच मन करतोय.
पण कोण नाही सोबत, मामा पण नाही, भाऊस पण नाही माझा. काय पवाची इच्छा हाय, पण पाणी बघून आणि कोणाला पावता नाही येत. काय करायचं? चल आता घरी चालू. इथं काय, चल.
चल जाऊ, चल. मी इथला.
चिकन बिकन बनवलाय मी. लव्या बघा खाऊन कसं झालंय आणि सांग.
हो, चांगलं.
खरं ते खरंच सांग, चांगलं तर चांगलं, नाही तर नाही. नाही, जेवायला बसलोय. लव्या, कसं झालंय?
मस्त झालाय रस्ता. पीस पीस मस्त आलाय.
कसं आलाय?
मस्त झालं एकदम.
मग आता सगळा संपला पाहिजे तो भात. काय सांगतोय?
तू कुठल्या माझा काय म्हणजे तू काय टाकायला मग तुला खबर वाटेल नाही.
आ?
हा माझा मोठा नवरा.
मोठा बाबा यो आणि यो यारा.
याला काय ब्रदर पण बाहेर माझा.
बाबा कोणला पाठवलंस? मला पाठव अमृतामा. 5,000 जास्त नको. आता 17 पाठवलं ना, मग आता 5 पाठव मला, 12 तुला ठेव.
जेवायला आणतोच का नाही?
यो एक नंबरचा काहीच कंजूस मामा आहे माझा.
असं नको बोलू.
माझ्या भावाला असं बोलू नको.
हा, मला जर त्याने आता 5000 रुपये जीपे केलं ना, समजा शाना आहे.
हा, मग काय तू
दिलदार माणूस. <laughs> काय हप्त्यांचं पैसे चालले काही असं काय नाही.
हप्ते करतो मी.
आता आल्याला बोला आली होतं, बोलते फोन तरी करायचा, बोलते खावाला आणला असता.
झाला चल.
पण त्याला घालताना नाही येत खावाला. अरे तुला बघायला आलोय आणि तू कुठं? तू इंटस
इथे ना दवाखान्यात गेलो बघा.
दवाखाना गेलोस परत?
मग असं बघायला हाय बरं आहे.
मुंबईशी आणली चपला.
250 रुपये, 250 रुपये चप्पल.
<laughs> 250 रुपयाची काय? 250 रुपयाची बियरचं बियर सांगितली सानाला, आता बियरचं दुकानच तिथलं बंद.
बियर कसली आणलीस मला कुठे?
खावाला आणलंय तुला.
बियर कोण पिते? दारू सोडली.
बाबा समजलं सांग, मी बोलले ब्लॉगमध्ये का तुम्ही बियर सांगितलीस पण दुकान बंद होतं. तुला फोन पण केला, तू नको बोलस परत.
चालते मग नंतर आहे ना आता.
तू नंतर.
नंतर चालेल मला.
चालेल.
नंतर.
आपण खड्डन पवाला जाऊ ना नंतर.
हो, खड्डा भरला आपला.
तेव्हा नाही गेलतो, भरला पण पाणी लय घाण आहे आणि घाण पण आहे.
साफ करायला लागेल.
मग साफ कर, आम्ही येऊ पुढच्या रविवारी.
चालेल, मग घेऊन येतो पुढच्या रविवारी.
चालेल, डन.
चालेल. ही बा आली बघ.
पट्टा पाहिजे पट्टा चहाचा क्रॅक क्रॅक असं भांड सिटीला मारला तर.
काहीच आता मी केस कापले, मामीने केस कापायला लावले म्हणून. काय सगळी तर बसली.
मला फोन आलता.
शुक्रवारी 9 तारखेला लगेच.
मी काय बोलत तर तू सांगता 14 तारखेला.
कुठं झालंस फिरायला?
येतं.
कुठं? पैसे का माझे पैसे भरशील?
बर्थडेचं.
ट्रेनचं चाललं ना?
तिला नाही युट्यूब काढायची.
हे आता बुक करा.
आई नातूस आणि आजीच बघ कशी बसलंय. पैशांची गरज आहे ना म्हणून तर आजी आईच्या बाजूला बसलाय. काय आई पैसे मागताय ना? किती मागताय?
10,000.
काय?
मी काय दुकान टाकते का समजा?
ए मामा बा आता बा किती कापली तुम्हाला? एवढीशी सांगितलेली का मला केस?
उठ.
इकडे पहिला पैसे पाहिजे दिसत लाल्या गुल्या लावते आईला.
मी बोकड करून दिला, अर्धा बोलतो.
पोरा तुला हात पण
तू जरा विचार करून बोलत जा माझ्या ब्लॉग मध्ये मला.
मी काय नाही बोललो, काय बोललो?
आता मला तो एडिट करायला लागेल पुढच्या व्हिडिओ. काय या?
या आता वेल्डिंगचा धंदा चालू करायचा आहे.
कसला?
वेल्डिंगचा धंदा चालू करायचा आहे.
वेल्डिंग कोणी आणलं?
हे बघ.
याच्याशी काय दिसेल काय?
काय सगळं दिसतंय.
दिसतंय काय?
ग्राइंडरचं काम आहे, वेल्डिंगचं काम.
असं पण असतं? फेकाचा का तो अमृताबाचा आहे?
दादाच आहे, दादाने आणलं. तो आता तो दुकान टाकते इथं.
ते आपण सगळं इथं इथं सगळं आपण हे करू, काय सांग, काला कलरचा कलरच लावू.
बस.
तर गाईज आता मामीसोबत मच्छी मार्केटमध्ये झाले, मच्छी आणायला त्यांच्यासोबत. घरात बसून जरा कंटाळा आलता, काय करू. 5:30 वाजलं, आता आम्हाला घरी पण जावायचं आहे. आणि जरा आम्ही गाडी काही भारी चालवतात सुसाट डायरेक्ट. मागं पण कसला ठोकला असतो, ठोकलं तर ठोकलं पण सुसाट जावायचं सगळीकडे. काय
किलोवरची बोललो काय?
मग घे.
परवडेल का?
काय नाही परवडायची, 600 रुपये किलो बस.
हं?
अशी वाट्यावर परवडते, मग किलो का नाही परवडायची?
गावाचे.
मग एक 600ची आहे सगळी, मग चार लावता 200ची. बघ ते व्हिडिओ काढतायत.
मग दाखव
तुम्ही अशी
कोणला काढायला माझी
जवळची जवळ क्लोजअप कर.
युट्यूबला शिव, तुम्ही युट्यूबला शिव.
हिची काढून दमल्या तर माझी काढताय मग.
गाईज, मच्छी मार्केट चल पोचलो. सगळी नुसती कोलबी चालले सगळे. काय आता आतमध्ये चालून बघतो काय भेटते.
हं, 150.
दोन तुकड्यांचं 150 रुपये.
हो, दोन तुकड्यांचे 150 रुपये.
बाबा बाबा, एवढ्या मच्छी लई महाग आहे गाईज.
बारके आहेत. आणि मच्छी पण कमी आहे.
मच्छी पण आज कमी आहे.
मार्केट जास्त भरला नाही.
अरे नाही, यो फोन नाही तर काय ते
तुकड्यात 100 रुपये. 50 रुपयाची तुकडी, आज 100ला आहे तुकडी ती.
जी 50 तुकडे आहे ती 100ला आहे आज.
मावरा खूप महाग झालाय.
काय?
थांब दाखवते, कुपा घेतलाय.
ही कोण?
माचीस.
गाईज, कुपा घेतलाय कुपा.
कुपा घेतलाय.
चॉकलेट कुपा.
हात काय तुमचा तोंडू आला.
तोंडवाला बघ.
<laughs> मग गिरायक येईल. आवाज बोला नाही येते.
गाईज, मच्छी बिच्छी घेऊन झाली आमची आणि आता ना चाललो आता मी घरी. मामी बोलतात काय काय बोलतात,
काय बोलणार?
काय बोलणार बोलतोय. चला आता वाट बघता घरी. ही बाई इथं झाली रिक्षा. चला इथूनच जातो आम्ही मग आता. ए, सेल्फी स्टिक घेतलीस का?
घेतली हे काय आणला?
सेलिब्रेशन इथंच थांबली माझी वाट बघत.
कोलबी.
गाईज, आता जियाश बघा रिक्षा चालवतोय.
बघा दिसते. काय पाहते.